नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, सासूबाई घरी आलेल्या आहेत. त्या अयोध्या दर्शनाला गेलेल्या होत्या, तर आज त्या सकाळी सकाळी साडेपाचलाच घरी पोहोचल्या. बस फक्त हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला आणि सामान काढायला त्यांनी सुरुवात केली. चला तर मग बघूया त्यांनी काय काय आणलं.
हे बघा, हे ग्रीन कलरचं टॉप आहे आणि याच्यावर छान अशी खडीसुद्धा आहे. तर हे टॉप त्यांनी ताईसाठी आणलेलं आहे. आणि हे बघा, हे टॉप आहे ब्लॅक कलरचं, याच्यावरती डॉट डॉट आहेत व्हाईट कलरचे आणि समोरून फ्रंटला डिझाईनसुद्धा आहे. ते माझ्यासाठी आहे. आणि हे बघा, हे आहे जॉकेट. हे जॉकेट त्यांनी शचीच्या बाबासाठी आणलेलं आहे. हे टू इन वन जॉकेट आहे. याचा आपण दोघं साईडने वापर करू शकतो आणि दोघं साईडने वेगवेगळे कलर असल्याकारणाने हे उठूनसुद्धा दिसतं. हे बघा, हे दुसरं जॉकेट आहे, सेम तसंच आहे हे पण. हे त्यांनी शुभमसाठी आणलेलं आहे. शुभम म्हणजे माझा भाऊ, माझ्या काकाचा मुलगा. तर यांना आणि शुभमला सेम लाग कपडे फिट येतात, तर त्यांनी दोघांना सेमच आणलेला आहे. तर यालासुद्धा दोघं साईडने वेगवेगळे कलर आहे. तर यातून समजा असं काही नाही आहे की बा हेच नक्की हेच घ्यायचं की तेच घ्यायचं म्हणून, दोघांपैकी ज्यांना जे आवडलं ते ते ठेवणार आहेत. आणि हे बघा, हे शचीसाठी महाकालचा कुर्ता आणलेला आहे. छान मरून कलरचा आहे, आजीच्या आवडीचा कलर आहे तिच्या. आणि हे बघा, शचीलासुद्धा सेम जॉकेट आणलेलं आहे. छोटंसं मस्त छान असं छोटंसं जॉकेट आहे. याचा एका साईडने ग्रे कलर आहे आणि दुसऱ्या साईडने नेव्ही ब्लू कलर आहे. खूप छान कलर दिसतो आणि शचीच्या अंगावर सुद्धा छान उठून दिसेल म्हणून त्यांनी हे आवर्जून हा कलर आणलेला आहे. आणि हे बघा, हे पियुषचं जॉकेट आहे. सेम तसंच आहे टू इन वनवाला. याचं पण कलर खूप छान आहे. एका साईडनं ग्रे आहे, एका साईडनं व्हाईट म्हणजे क्रीम कलरचा आहे. तर छान दिसत आहे आणि थोडं लांबसुद्धा आहे. आणि हे बघा, छोटीशी डॉलसारखी सिलिंग बॅग आहे. तर ही त्यांनी आरोदीदीसाठी आणलेली आहे. आणि हे दगडापासून बनलेले क्लचर आहेत, हेअर क्लचर आहेत हे. तर हे दोन ताईसाठी आणि माझ्यासाठी. आपण बघू शकता किती छान आणि कोरीव काम केलेलं आहे त्याच्यावरती. तर हे दगडापासून बनलेले आहेत आणि दिसायला खूप पण खूप छान असं वाटतं शोपीसच आहेत बा, शोकेसमध्येच ठेवून द्यावा. आणि हे मेन म्हणजे इथे स्पेशल माझ्यासाठी आहे, कारण मी हमेशा जुळा पाडून काडी लावत असते, पेन काही पण लावत असते, तर प्रत्येकजण माझ्यासाठी काड्याच आणत असतात. हे आहेत आमच्या घरच्या देवांसाठी हार. त्याच्यानंतर हे पोळपाट शचीसाठी आणि हे जे आहे अगरबत्ती स्टँड हे आमच्यासाठी. आणि हे बघा, छान असं स्नेहा लिहिलेलं हे शोपीस आहे.
हे ताईसाठी, हे ताईचं नाव स्नेहा आहे, तर त्यांच्या नावावरून त्यांनी शोपीस बनवून आणलेला आहे आणि मेन म्हणजे ते कोरीव लिहून भेटलेलं आहे तिथून. आणि हे मुलांसाठी त्यांनी खेळणे आणलेले आहेत. हे बघा <laughs> रूम पण दाखवत आहेत, छान आहेत. आणि हे मुलींसाठी जे माझ्या भाषेत वगैरे आहेत त्यांच्यासाठी त्यांनी हार आणलेले आहेत मोत्यांचे. त्याच्यानंतर असे टी शर्ट वगैरे हे शचीच्या बाबासाठी आणलेलं आहे. आणि हे बघा, हे काशीवरून गंगाजल आणलेलं आहे. यामध्ये गंगाजल पॅक असते, तर हे प्रसाद म्हणून सर्वांना द्यायसाठी त्यांनी गंगाजल आणलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, आमच्या सर्व मुलींसाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आणलेल्या आहेत. आपण बघू शकता किती छान अशा बांगड्या आहेत. अशा सर्वांसाठी आमच्या म्हणजे मी, ताई, माझी बहीण असं आमच्या सर्वांसाठी बांगड्या आहेत. आणि हे शॉल आहे, जरा पेठा प्रसाद आणि सर्व ड्रायफ्रूट्स मिक्स करून बनवलेला प्रसाद. असं हे जे प्रसाद वगैरे शॉल हे त्यांनी अयोध्यावरून आणलेलं आहे. आणि आमचं हे बघणं चालूच होतं. तर हे बघा, शची झोपेतून आता उठलेली आहे आणि आता आठ दहा दिवस आजी दिसली नाही आणि आता डायरेक्ट उठता तिला आजी दिसलेली आहे. तर सो एक्सायटेड होऊन ते आता आजीकडे गेलेली आहे.
झोप असेल तिला. तेच ना, मी गेली आणि झोपली ते, म्हणून मी बाहेर निघले, अजून रडायला लागले.
हो. मी कुठे गेली तुला? म्हटलं तू खूप हसशील.
पिल्लू कोण आला? कोण आलं?
फिरवते.
दाखवा दे, ते दाखवा ना तिच्या.
झोपेतच आहे वाटते.
त्या अर्धी झोपेत आहे ना. बशा खाली, बशा. कोण आणलं का?
आवडलं आवडलं.
हो हो, आई देतात फिरून आईला.
हा ना.
नेते आईकडे दे. बसा खाले, खाले बसा खाले. ओ my, माझी पिल्लू.
उभे नाही ना, हे घालायचं ना आपल्याला, हे घालायचं उभं राहिलं.
पायात नाही घालायचं बाळा, ते हातात घालायचं, हातात.
उभे अच्छे घालायचे, अच्छे अच्छे घालायचे, अच्छे घालायचे. काही जास्त मोठं नाही, एका वर्षात ते चार मोठं वाटतं.
अरे वा, अरे वा, डान्स करा डान्स. अरे वा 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 वा.
आवडलं. छान आहे, छान म्हणावं.
छान आहे, छान आहे.
<laughs> दुसरं दाखवा. एक झालं, टाळ्या वाजवू राहिलो ना आम्ही.
अले बावले.
काय का?
बाबा बाबा बाबा, मी म्हटलं ना. शची तिला आणलेलं सामान बघून एवढी एक्सायटेड नव्हती जेवढं आरू दिदीची सिलिंग बॅग बघून एक्सायटेड झालेली होती. तर हे बघा, आता ती जे तिला जॉकेट वगैरे घातलेलं होतं ते काढून ते आता सिलिंग बॅग घ्यायला जात आहे. थोडं थोडं घाबरतसुद्धा आहे आणि तिला घेते. आणि आता तर ते तर ते सोडणारच नाही. तिला असं वाटतं छोटं टेडीसारखंच आहे बा, छोटं बाळच आहे.
हा हा घे
बाळच आहे वाटते ते.
घे ना. घाबरते मी, लाजते मी. काय काय कर ना त्याला, घे ना. कसं रे पिल्लू? जप्पीच्या रे पिल्लू. अरे पडला रे पिल्लू.
घे घे, तू घे ना मांड्यावर, तू घे ना मांड्यावर.
सिलिंग बॅग तिला एवढी आवडली की ते तिला सोडतच नव्हती. एक टेडी म्हणूनच त्याच्यासोबत खेळत होती, बाळा बाळा करूनच त्याच्यासोबत खेळत होती. शेवटी त्यांनी ती विसरावं की म्हणून तिच्याजवळ पोळपाट दिला, तरी पण ती येऊन जाऊन त्याच्याच मागे लागायची.
आरू दीदीसाठी आणलं मी, तुझ्यासाठी नाही आणला. हे आरू थांबा ना, मजा आहे ना चालू. नाही नाही, हे हे नाही नाही, हा हा, हे आरू दीदीसाठी आणलं मी, तुझ्यासाठी नाही आणलं. नाही नाही, तुझ्यासाठी नाही आणलं. हा हा, बाय बाय बाई. त्याच्या ह्याच्यात ते हे साखळी टाकून दे, ठेवते तिला.
हा जाऊ दे, दीदीने तोपर्यंत खेळायला भेटते आम्हाला. काही असो
शेवटी सिलिंग बॅग साईडला ठेवली आणि आता आम्ही महाकालचा कुर्ता घातलेला आहे आणि आजींनी जे सामान आणलं खायचं ते आता बघतोय.
फुसफुस करते ते.
त्यांची तिकडे खूप सोय झाली. मेन म्हणजे इथूनच त्यांनी घरूनच सर्व सामान नेलेलं होतं. समजा ते लक्झरीनेच गेले होते तर त्यांनी घरूनच सर्व सामान नेलं होतं इकडचं खाया प्यायचं. तर त्यांना नाश्ता वेळेवरच नाश्ता, वेळेवर जेवण, त्यामुळे घरून त्यांनी जे लाडू चिवडा वगैरे नेलं होतं त्यांचे त्यांना काही गरजच पडली नाही की बा हे घ्यायचं आणि खायचं म्हणून. मागच्या वेळेस तरी त्यांना खूप <laughs> हाल झाले होते जेवणाचे, पण ह्या वेळेस त्यांची खूप सोय घेण्यात आली. त्यामुळे त्यांनी जे बनवून नेलं होतं ते जसंच तसंच घरी आणलं आणि आता ते दोघी नाताच्या काढून खाणार आहेत.
हा हो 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 खायचं आहे ते आई देतात तुला.
हा दे प्लेट आण, काय पाहिजे तुला?
घे प्लेट, घे ते प्लेट, घे ते प्लेटमध्ये देतात त्या. प्लेट घे प्लेट.
हे दे.
घे.
शचीने चिवडा घेतला खायला, पण तो तिखट लागत आहे, त्यामुळे आता ती खाणार नाही आहे. चला तर मग शचीसाठी जेवणाचं बनवूया. तर आज साबुदाण्याची खीर बनवणार आहे मी तिच्यासाठी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी साबुदाणा. हे बी बघा, एक वाटी साबुदाणा घेतला मी. त्याची मिक्सरमधून बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. हे बघा, छान अशी बारीक आपली पावडर तयार आहे. आता यातून दोन चम्मच पावडर भिजत घालत आहे आणि बाकी जे उरणार आहे ते आपण एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची आहे. हे बघा, दोन चम्मच पावडर घेतली, त्यामध्ये एक कप पाणी टाकून मी भिजत ठेवत आहे. याला पंधरा वीस मिनटं आपण ठेवून द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये परत आपण थोडंसं पाणी टाकायचं, ज्यात आपण तो साबुदाणा शिजवून घेणार आहोत. हे बघा, मी त्याच्यात परत एक कप पाणी टाकलेलं आहे आणि तसंच त्याला डायरेक्ट गॅसवर शिजायला ठेवलेलं आहे. थोडंसं आधी धुवून घ्यायचं, नाहीतर काय होतं की त्यामध्ये गाठ तयार होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडंसं ढवळतच राहायचं आहे. त्याला आता उकळी आलेली आहे. तर साबुदाणा बारीक असल्यामुळे पाण्यासारखंच दिसतं ते आणि घट्टसरपणा पण त्याला लवकर येत नाही. पण या पीसचं एक आहे की थंड झाल्यानंतर खूप घट्ट होतं, त्यामुळे हे बघा पूर्ण पाण्यासारखंच दिसत आहे. तर आपण याला थोडा वेळ आता शिजवणार आहोत. थोडंसं ते घट्टसर झालं की त्यामध्ये आपण थोडं दूध टाकणार आहोत. मी आधी शिजवून घेतलं, कारण जर आपण दूध टाकलं तर त्याला उतू जाते ते, त्यामुळे आधी थोडंसं शिजवून घ्यायचं, नंतर दूध टाकून थोडीशी उकळी येऊ द्यायची.
हे बघा, इकडे शचीचं जेवण शिजत आहे. तोपर्यंत मी आत्यांनी जो प्रसाद आणलेला होता त्याच्यात छोट्या छोट्या पुड्या बनवून घेतल्या, म्हणजे सर्वांच्या इथं द्यायसाठी मी त्या छोट्या छोट्या पुड्या तयार करून ठेवते. हे बघा, आता आपल्या इकडे जेवणसुद्धा शिजवत आल आहे. तर आता जेवण शिजून झालेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकणार आहोत चवीनुसार. थोडंसं गूळ टाकून झाला की लगेच गूळ त्यामध्ये विरघडला की आपण गॅस बंद करणार आहोत आणि त्याला थंड होऊ देणार आहोत. थंड झालं की त्याला घट्टसरपणा येतो आणि मग आपण बाळाला देणार आहोत. हे बघा, आपण बघू शकता की थंड झाल्यानंतर त्यांना किती घट्टसरपणा आला आहे. हे बघा, माझ्या प्रसादाच्या पुड्या पण इथं तयार आहेत. तर चला मग आता मी शचीला जेवण भरवते. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.